नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत मौजे ढवळ, तालुका फलटण या ठिकाणी. आज इथे वाघेश्वरी केसरी हे जुनं आणि पारंपरिक मैदान पार पडलं आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे शांताई लॉन्स निरगुडी आणि सरपंच गणेश पवार टाकाळे टाकळवाडे यांचा लक्षा आणि लक्षाच्या जोडीला आज
गणेश पवार टाकळवाडी, अं, साखरवाडीकरांचा पाहिजे.
साखरवाडीकरांचा बैजा होता. हे आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. दादा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आपल्या दावणीचा हा कितवा पहिला नंबर आहे?
हो, पहिलाच आहे, पहिला.
पहिलाच नंबर पाहिलाय, काय आनंद आहे?
खूप आनंद म्हणजे काय,
काय आता मित्रांचे घरातल्यांचे फोन वगैरे चालू झाले असतील.
हो, सुरू झाले, सुरू झाले, आलेच.
ह्याच्या अगोदर गुलाल आपल्याला आलेत, पण हा पहिला नंबर आज पहिल्यांदाच झालाय.
पहिला नंबर पहिल्यांदा झाला.
कसं काय आज बैजाचं आणि लक्षाचं नियोजन करण्यात आलं?
अं, पाठीमागे एक दोन वेळा गाडी पळाली, एक दोन मैदानात आपल्याला गुलाल झालेला आहे त्या जोडीचा.
हा, ह्याच जोडीचा. बर, मग ही जोडी म्हणजे लकी ठरते आपल्याला.
लकी ठरते, लकी ठरते.
म्हणजे सलग तिसऱ्या मैदानात ह्यांनी तुम्हाला गुलालात ठेवलेले आणि आज पहिला नंबर मिळालाय.
हा, पण आज पहिला मिळाला, पहिला मिळाला.
पहिला नंबर म्हणजे ते एक हेच आहे, कारण गुलाल मिळाला तरी गाडा मालक जाम खुश होतात आणि आज तर पहिला नंबर मिळवून दिलेला आहे.
हो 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 पहिला मिळाला.
सेमीमध्ये काहीतरी बऱ्याच उशीर ऑब्जेक्शन वगैरे चालू होतं आणि बैलगाडा संघटनेने शेवटी निकाल सगळे नियमानुसार देऊन तुम्हाला चाल पुढे दिलेली.
हा, ती गाडी डबल पळालेली होती.
काय झालेलं सेमी?
हा, ती गाडी डबल पळालेली होती, डबल पळालेली होती.
डबल पळालेली होती, त्याच्यामुळे मग शेवटी निकाल तुम्हाला देण्यात आला.
बाराव्या गटात एकदा पळाली होती, पंचेचाळीसव्या गटात एकदा पळाली.
लक्ष आपल्या दावणीचा म्हणजे आपल्याच घरच्या गाईचा आहे का खरेदी?
नाही नाही नाही, खरेदी.
खरेदी कधी झालेली खरेदी?
एक दोन दोन तीन महिने झाले.
तीन महिने झाले.
हम्म.
कधी कुठून घेतलेला?
संभाजीनगरवरून.
संभाजीनगर म्हणून. काय हो, काय वैशिष्ट्य बघितलेलं तुम्ही घेताना?
अं, बैलाचा पळ आणि चाल असे आहे की म्हणजे अं, काय हेच नाही.
हा, कोणत्या खांदी फिट आहे एकदम?
अं, दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक सुद्धा. बर, आणि आज गाडीला ड्रायव्हर कोण होता?
सनी ड्रायव्हर एकांबेचा.
नेहमी तेच असतात की बदलतात?
अं, नाही, आमचे मनीष ड्रायव्हर असतो साखरवाडीचा, पण ते जरा थोडी दुखापत झाल्यामुळे
हा, बर, त्यामुळे आज ड्रायव्हर बदली करून बसवलेला आणि निकाल सुद्धा तुम्हाला एकदम बदलून चांगला मिळाला.
बदलला होता. हो, चांगला मिळाला
आता <clears throat> लक्षाचं तुमचं घरचं रुटीन कशा पद्धतीने चालू आहे?
आहे. आता एक दोन दिवस रेस्ट राहील, दोन तीन दिवस.
हम्म
अं, आवताला हाणला जातो, चालवला जातो.
बर,
बाकी काय रतीब आणि खाणं त्याचं रोजचं रेग्युलर.
रतिबानी खाणी ते ठरलेलेच आहे.
हो, पोहणे असते.
पोहणी किंवा त्याचा व्यायाम काय असते ना त्याला पोहणी?
हम्म, पोहणे असते.
बरं, आणि साधारण किती दिवसाच्या गॅपनं त्याचं नियोजन करता?
एक साधारण आठ दिवसाच्या गॅप मधून असते.
आठ दिवसाच्या गॅपनं पळवायचं त्याला.
हम्म.
म्हणजे आज जर पळालाय, आज एक नंबर झालेला आहे, चाहत्यांना आता पुढच्या कोणत्या मैदानात दिसेल? काही नियोजन केलंय की नाही?
अजून नाही काय केलेलं.
अजून काय केलेलं नाही.
नाही.
चालेल. आता <clears throat> सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पहिला नंबर झाला, आज आनंद भरपूर आहे, पण अशी पण बरीच मैदानी येतात की ज्यात निराशा पदरी पडते, त्यावेळेस आपली मानसिकता काय असते?
खूप. हा, आज शेवटी स्पर्धा आहे, स्पर्धा आहे, हार जीत ही असतेच.
हा,
त्याचं काय, रोज तुम्हालाच विजय मिळाला तर बाकीच्यांना काय करायचं?
त्याचा आपल्या मानसिकते पण मानसिकता त्यावेळेस काय खालावली जाते वगैरे
नाही काय, नाही काय, उलट पुढच्या वेळेस आपण काय सुधारणा करू शकतो हे प्रयत्न करून आपण परत मैदानात उतारतो.
नाही? चांगलंय, म्हणजे आपल्या काही चुका झाल्यात ह्या तुम्ही लक्षात घेऊन पुढचे पैरे वगैरे त्या पद्धतीने करताय.
हा, लक्षात घेऊन. हो हो.
बर, चांगलंय. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
आणि धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या या ढवळच्या वाघेश्वरी केसरी मैदानामध्ये पैलवान ग्रुप बागेवाडी यांचा बादल हा पाचव्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. दादा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. अं, बादलचा हा कितवा गुलाल आहे आपल्याकडे?
अं, तसे बरेच झाले पहिले, पण आता एक दोन महिने बैलाला गुलाल नव्हता, म्हणजे पायरच होत नव्हते बैलाला.
हा. बर.
हा तीनदा सलग गट काढला ना आज अं, गुलाल झाला.
तर पैऱ्याची अडचण म्हणजे आपल्याकडे सुद्धा चालूच आहे.
चालूच आहे.
चालूच आहे.
हा.
आज अं, पैरा कोण होता बादलचा?
अं, निरा एक्सप्रेस संग्राम.
निरा एक्सप्रेस संग्राम. कसं काय नियोजन झालं त्याचं?
अं, ते आम्ही मागले एक अं, पंधरा दिवसात त्यांच्यावर पळलो होतो, तिथं गट काढला होता, सीमेला थोडी टाकाटाकी झाली, मग अं, नियोजन करून हाईच गाडी आणली ना आज अं, पाच अं, क्रमांक.
हा. बर. म्हणजे ही जोड अगोदर पळलेली, मग तुम्हाला अंदाज होता की ही जोड आपल्याला काहीतरी, हा, मग त्यामुळे आज पुन्हा एकदा तोच पैरा तुम्ही पळवला.
हा एक मैदान पळालेलं, हा अंदाज आहे की करणार आहे पुन्हा. हा
अं, बादलचं वैशिष्ट्य काय? कोणत्या खांदी एकदम पब्लिकला सुद्धा काय अडचण नाही.
अं, चेरी खांदी कुठनं पब्लिक न तर दोन उड्या जास्तच घेणार तो, काय अडचण नाही त्याची.
तळ कसा आहे त्याचा?
तळ बी खाली स्टार्ट टू येऊन जसा निकाल येईल तसा बैल जास्तच पळत जातो.
जास्तच पळतोय.
हो.
मग जर समजा आपल्याला बादल बरोबर कुठल्या एखाद्या बैलाचा पैरा करायचा आहे तर त्या बैलामध्ये काय गोष्टी बघाव्या लागतील की जेणेकरून गाडी नर्मादी होऊन पळू शकते?
अं, बैल कसा असा लय मोठा हाईटला चालत नाही बैलाला, असा बैलाला घेऊन जाणारा बैल असला का नाही बैल पळतोय.
हम्म बर. आणि जर अं, समजा कुणाला बादलचा पैरा पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा मोबाईल नंबर सांगू शकता का?
हो, शहाण्णव नव्याण्णव तेहतीस शहाऐंशी शेहेचाळीस
सांगा की. शहाण्णव नव्याण्णव तेहतीस शहाऐंशी शेहेचाळीस.
शेहेचाळीस.
चालेल. जरी कोणाला पैरा पाहिजे असेल तरी ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करतील. आता घरी बादलचं वागणं कसं आहे आपल्याकडे?
अं, असा गरमच असतो तो. हो स सो फक्त हा हा या मालकांना फक्त कुठं असला तरी मारत नाही त्यांना बैल, हा, त्या सगळ्यांना मारतो बैल.
गरम दावणीला पण एकदम रागीट का? मैदानात आता बघितलं होतं राहायला तुम्हाला अडचण देतोय. बर, त्यांना का? बर. आणि अं, त्याचं रतीब किंवा सराव वगैरे कशा पद्धतीने घेता?
काय घरी चालवतो आम्ही दोन तीन किलोमीटर दोन दिवसातनं चालवतो बैल.
हा.
आणि सराव मग दुसरा नसतो काय, मग मैदानालाच मग गॅप पडला की फेरे काढणे अं, असतो.
बर.
आणि रतीब उडदाची डाळ, खपरी पेंड, अं, खो- खा- खाद्यात मका असते, कडबा असतो.
हम्म हम्म. बर, आता किती दिवसाच्या गॅपने ह्याचं नियोजन करता तुम्ही?
अं, एक आठ दिवसाच्या गॅपनं बैल पळतो.
आठ दिवस.
हा नाही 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 आठ दिवसाच्या गॅपनं पळतो.
म्हणजे त्याला सारखा म्हणजे कंटिन्यू पळवला जात नाही, त्याला प्रॉपर आराम देऊन तुम्ही पळवताय.
हो प्रॉपर.
आता आज पळालाय, ह्याच्यानंतर कोणत्या मैदानाचं नियोजन वगैरे मनात आहे?
पाच तारखेला पळेल आता.
बर. आता बादलला तुम्हाला पायऱ्यांची अडचण येते, काय होतंय नेमकं म्हणजे?
ल- बरेच अडचण येते. असं म्हणते ती ना, तुम्ही गट किती काढलं तर फायनलला गुलाल कुठे केलाय, म्हणजे ह्याच्या आधी म्हणत होती.
हा,
आता इथनं पुढं व्हायचं.
आजचा हा एकदम ठोस पुरावा झाला की आमचा गुलालातलाय.
हा ठोस पुरावा झालाय. आणि बैल तिन्ही फेर अं, चांगलाच पळाला, म्हणजे लय भारी बैल पळाला.
बर. गाडीला ड्रायव्हर कोण होता आपल्या?
अं, रंगा ड्रायव्हर सुरवडी.
नेहमी तेच असतात की काय सांगचाल ड्रायव्हरांबद्दल?
अं, हो, नेहमी तेच असतात. नाही ड्रायव्हर एकनिष्ठ ड्रायव्हर, ड्रायव्हर गाडी आणायला नाद करायचं नाही त्यांचा.
चालेल दादा, इथून पुढच्या सर्वच मैदानांसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, वागदरवाडीकरांचा हिरा आजच्या ढवळच्या या वाघेश्वरी केसरी मैदानामध्ये सातव्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, आपल्या बैलानं गुलाल घेतलाय.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अं, हिऱ्याचा हा कितवा अं, गुलाल आहे?
चौथा.
चौथा गुलाल.
हो.
आणि आपल्या बैल किती वर्ष झाला आपण पळवताय?
अं, आप म्हणजे आत्ताच आले आपल्याकडे, म्हणजे चार पाच महिने झाले.
चार पाच महिने झालं. खरेदी का काय?
खरेदी.
सांभाळायचं.
सांभाळाय म्हणजे एक महिना.
सांभाळायला आलाय आपल्याकडे. बर बर बर. आणि अं, पहिलाच गुलाल हा.
हो, पहिला.
काय आनंद काय आहे पहिल्या गुलालाचा?
लय भरपूर.
आनंद म्हणजे लय आनंद, सांगता नाही येत नाही इतका आनंद आहे आज.
कारण कसं आहे की गुलाल अं, बैलाला भेटणे हेच बऱ्याच म्हणजे काय जिकिरीचं काम आहे आजकाल.
गुलाल महत्वाचा आहे. हा, हो, ती पण अं, आदत घेऊनच पळाला ओपनच्या मध्ये.
आदत घेऊन. आजचा पहिरा कोण होता हिराचा?
हिराचं ते तडवलं एकाचा शंभू.
शंभू, आदत किंग शंभू.
आदत आदत किंग शंभू.
बर, कसं काय नियोजन झालं त्याचं?
नियोजन आम्ही काल केलं.
काल कुणा म्हणजे कसं कसं ठरलं आज पळायचं म्हणून?
ते मित्राचा फोन आलता, म्हणला पळू म्हणून.
बर, तर शंभूचा अगोदर पळ बघितलेला तुम्ही?
हा, बघितलेला.
ही जोड आज पहिल्यांदाच पळाली?
हा, पण पहिल्यांदाच पळा.
पहिल्यांदाच पळली आणि तुम्हाला गुलाल दिलेला आहे.
ते गुलाल दिला.
ह्याच्यानंतर ही जोड आपल्याला पळताना दिसू शकते का?
लय वेळा, भरपूर.
दिसणार ना शंभर टक्के?
शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
बरं, हा आदतला घेऊन पळायला कसा आहे?
एकदम एकदम.
चांगला आहे म्हणजे.
चांगला पळतोय ना? म्हणजे आदतच्या मैदानांमध्ये?
हो हो. तिन्ही फेरा गाडी बांधून पडलाय.
बर, आणि कोणत्या खांदी?
उ- उजवी. हा.
उजवीनं पब्लिकला सुद्धा?
हा.
क- म्हणजे उजवीनं पब्लिकला टाकला तरी काय अडचण नाही.
नाही.
बर, आता पैऱ्याची काय अडचण वगैरे आपल्याला जाणवते?
पहिल्यांदा लय जाणवली, आतापर्यंत लय नाही येऊन.
बर, आता काय एवढं नाही. आता आणि आता गुलाल घेतलाय म्हणल्यानंतर थोडस नाव होईल, तसे पैरे पण येत जातात.
हा हो.
चालेल. आणि आता किती दिवसाच्या गॅप नंतर आपल्याला पळताना दिसेल?
सहा सात दिवसांनी दिसल.
सहा सात दिवसाच्या. चालेल, तर आता शुभेच्छा तुम्हाला इथून पुढच्या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.